तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी आपल्या हळद हळदीचा कार्यक्रम असेल आणि मांडवाचा कार्यक्रम असेल, हा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलो मित्रांनो. साखरपुडा तुम्ही बघितला, साखरपुडा जे साध्या पद्धतीने झाला, तर आपला मांडवाचा कार्यक्रम खूप जबरदस्त झाला. त्याच पद्धतीने खूप मोठ्या प्रमाणात पाहुणे आले मानपानासाठी आणि हळदीचा कार्यक्रम खूप छान झाला. तोच या व्हिडिओद्वारे तुमच्यासाठी मी घेऊन येतो मित्रांनो. खूप मजा आली हळदीला, तर तोच व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलो मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनल तुम्ही नवीन असाल तर चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि तुमच्याकडची हळदीची पद्धत असेल ती कॉमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो. चला तर मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू बघा. तर गावाकडं मित्रांनो जुन्या परंपरेनुसार जे आपल्याला काही घरी कार्यक्रम असेल तर त्या कार्यक्रमाला मदत करण्यासाठी खूप आजूबाजूच्या बाया असतील, गावातील ग्रामस्थ सर्व मदत करतात मित्रांनो, एकजुटीने सहकार्य करतात. तेच आपल्या मांडवाच्या कार्यक्रमात जो भात शिज- भोजनाचा कार्यक्रम असेल त्यासाठी तांदूळ निवडण्यासाठी या बाया आल्या होत्या बघा आपल्या आळीतल्या. तर खूप सुंदर असं गाणे म्हणून आनंदात गप्पा गोष्टी करत तांदूळ टाकून देते, जेणेकरून आपल्या पाहुण्यांना आपण जे भोजन बनवणार, जेवण बनवणार आहे त्या जेवणामध्ये कोणत्या प्रकारचा खडी नसते नाही भेटले पाहिजे, आपल्या गावचं नाव खराब नाही व्हावं, यासाठी या सर्व महिला एकत्र येऊन तांदूळ निवडतात मित्रांनो. हीच गावाकडे पद्धत आहे मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो संध्याकाळी आपल्या मांडवाच्या कार्यक्रमा अगोदर बैठक घेतली जाते का उद्या मांडव आहे, सर्वांनी जेवणाचा उद्या कार्यक्रम राहील. स्वयंपाकाला आचार्य नसतात आमच्याकडे, सर्वांनी गावकरी मिळून जेवण बनवतात आलेल्या पाहुण्यांसाठी. त्यासाठी ही बैठक आयोजित के- केली जाते मित्रांनो. सरपंच सरपंच पाटील, सर्व ग्रामस्थ, सर्व गावातली माणसं असतात मित्रांनो. आणि त्यानंतर मित्रांनो आपल्या मांडवाला जो पुऱ्यांचा कार्यक्रम असतो तो पुऱ्यांचा कार्यक्रम झाला चालू झाला. सर्व गावातील महिला असतील, झापावरून असेल, बाहेरच्या पाहुणे मंडळी, पाहुण्या मावश्या असतील, सर्व जमा झाले होते मित्रांनो. संपूर्ण असं आपलं अंगण आहे ना फुलगच्च भरलं होतं मित्रांनो. या सर्व महिला पुऱ्या करतात मित्रांनो. मांडवाच्या कार्यक्रमात तुम्ही पुऱ्या खालीच असेल मित्रांनो. गावाकडे म्हणजे ही पद्धत चालू आहे मित्रांनो, अजून अजून परंपरा आहे. मांडवाच्या आदल्या दिवशी, हळदीच्या आदल्या दिवशी पुऱ्या करतात मित्रांनो. हे बघा भरपूर चिली पिली आम हार्सची लगबग आहे, हार्स शूटिंग काढत होतं आमचं. हे बघा पूर्ण अंगण भरले आपले घरासमोरचं जेवढं मोठं अंगण आहे. हे बघा अशा पद्धतीने पुऱ्या बनवतात मित्रांनो. अशी चपाती लाटून त्याच्यावरती ते सार सारण असतं रवाचं भाजलेलं, त्याच्यात गोड टाकलेलं आणि त्याच्यात तशा पद्धतीने त्याच्यावरती परत एक चपाती पिठाची चपाती बनवून ती मग पुरी पुरी बनवली जाते मित्रांनो. तुम्ही करंजी खालीच असेल त्या पद्धतीने बनवली जातात मित्रांनो. बघा सगळ्या मुली आहेत ती छोट्या छोट्या, काही महिला मंडळ आहे, काही महिला आपल्या गाणी म्हणायच्या दंगत मित्रांनो. खूप सुंदर असे हळदीचा कार्यक्रम होतो मित्रांनो गावाकडं. गावाकडं अजूनही आपल्याला एकजुटी पाहायला मिळते. हे बघा सर्व आपल्या चुलती आहे ती, आळीतल्या बाया ती, सर्व गावातील महिला, प्रत्येक घरची महिला आली होती मित्रांनो. खूप गच्च असं आपलं अंगण भरलं मित्रांनो.
अशा पद्धतीने गाणी सुरू. त्यात काही मुलींचं मेहंदी काढायचा कार्यक्रम चालू होता. हे बघा आपली बहिणीची सासू आहे, मावशी आहे आपली चुलती ती, त्यांचा पुऱ्याचा कार्यक्रम झाल्यानंतर चकमक एक मेरो टाकत होत्या, त्याचा पण व्हिडिओ बनवून घेतला. हे बघा इनी इनींची मस्ती चाली. पुऱ्या आप- कुरड्या असतील त्या पापड्या असतील त्या पापड्या डोक्यात आपटून त्या पुऱ्या.
साईडले साईडले साईड.
या हळदीचं या कार्यक्रमाचा लग्नाच्या कार्यक्रमाचा प्रत्येक मुवमेंटचा ते एन्जॉय घेतात. प्रत्येक कार्यक्रमात ती ही ही एक मुवमेंट असते इनी इनींची मध्ये मस्ती करणे, त्यांना त्यांना चकमक लावले, त्यांना हळद लावणे. या गावाकडे गोष्टी खूप चांगल्या पद्धतीने चालतात मित्रांनो. त्यांच्यावर डोक्यामध्ये पुरी आपटून त्यांच्या नावं घेणे, त्यांच्यावरती गाणं म्हणणे, या खूप खूप म्हणजे ह्या गावाकडेच बघायला मिळतात आपल्याला. हे बघा हे आपली चुलती झापावरची, ही आत्याबाई आमची बहिणीची सासू टाकेदवरतून आली होती एकटीच, पण दोन तीन बायले भारी पडायची. हे बघा चकमक घेतली आता. हे बघा पूर्ण माझ्या मावशीला पूर्ण चकमक टाकली होती, पूर्ण काहीच दिसत नव्हतं. इकडं चकमक रात्री त्यांच्या जवळजवळ बारा एक तू एक वाजलं होतं, एक वाजता ही मस्ती चालू आहे त्यांची. काही गाणं म्हणायचं काम चालू आहे, एका मेरीवर गाणं. हे गावाकडं खूप म्हणजे प्रत्येक लग्न सराईमध्ये बघायला. त्यानंतर मित्रांनो सकाळ सकाळीच मांडवाच्या अगोदर म्हणला देवदर्शन करून हळदीला हळदीच्या अगोदर आहे ना मित्रांनो गावाकडं आपले कुलदैवत असेल त्यांचे दर्शन घेतलं जातं. या मारुतीच्या मंदिरात पाया पडून त्यांना ते वाण असतात, ते वाण व्हायचं असतात, उंडे केलेले असतात त्यांचे हळद कुंकू सुपारी. मग त्यानंतर मग हळद लागते मित्रांनो, प्रत्येक मंदिरात जावं लागतं. हे बघा हा आपला बजरंगबलीचा मारुती मंदिर. त्यानंतर इकडं बनामध्ये गेलो, तिकडं खूप झाडी, गवळीदेव मंदिर आहे आमच्याकडं. तिकडं बघा बनामध्ये इथं खूप झाडी आहे, त्याच्यामध्ये बन राखून ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये वाघोबा दैवत आहे आपलं आदिवासी कुलदैवत देवीचं हे, त्याचं दर्शन घेऊन नंतर मांडवाची तयारी झाली मित्रांनो. हे बघा आपले सार्थक आणि श्रीयश सार्थक तो परशा बँजो पार्टी म्हटली ना, आता हे पोरं प्रत्येक लग्नाला एक नंबर डफडे घेऊन येणार. त्यांची वळून त्यांची दक्षिणा देऊन आम्ही ते नाही नाही जाम भारी भारी पोरं मित्र वाजवत, छोटे छोटे पोरं पण वाजवण्यात एक नंबर. या बघा हा सार्थक. हे बघा मांडवाच्या अगोदर मांडवाचं जे बोलवून दिलं जातं गावातून, जे घरोघरी सांगितलं जातं का मांडवाला चाललं, मानपानाच्या कार्यक्रमाला चाललं, तुम्ही गावाची शोभा वाढवा मांडवाला येऊन. हे छोटे पोरं वाजवतात. आता मोठाली पोरं वाजवायला जरा हे झाल्यामुळं जोडीला असतात. त्यानंतर मग मांडवाला टगळे आले मित्रांनो, बैलगाडीची आली तेव्हा काही शूटिंग काढली नाही. हे बघा आपले गावचे सामाजिक कार्यकर्ते विजय पद्मिरे असेल, कुंडलिक असेल, पांडुरंग असेल, यांनी रवी खाडे आहे आपला मित्र, यांनी जाऊन टगळे आणले. मग त्यांचा तो सजावटीचा कार्यक्रम, नंतर बांजेवाल्यांचा काही विषय आहे, वाजवतात.
कोण कोणाला काय काय भेटलं ते सांगतात. त्यानंतर मित्रांनो अशी गर्दी जमली का संपूर्ण आपल्या घरासमोर जे पटांगण होतं तेवढं भरून गेलं होतं मित्रांनो. खूप प्रमुख पाहुणे आले होते, सरपंच, पाटील, ग्रामसेवक, प्रत्येक गावचे सरपंच होते. मग मानपानाचा कार्यक्रम चालू झाला मित्रांनो. अशा पद्धतीने आमच्याकडे मानपानाचा कार्यक्रम असतो मित्रांनो. तुमच्याकडे कसा असतो नक्की कमेंटमध्ये सांगा. असे सर्वांना बसवलं जातं, प्रत्येकाचा सत्कार केला जातो आणि पाहुण्यांना सरबत असेल. हे आपले बंधू ते चुलतेत फोटोग्राफर भाऊ. खूप मोठं असं दोन अंगणात आपले फुल भरलेले होते मित्रांनो. आणि बरेचसे प्रमुख पाहुणे आले होते मित्रांनो. काहींना जास्त लग्न असल्यामुळे आले. त्यानंतर आपल्या आमदार साहेबांची एंट्री झाली होती आपल्या. तर आमदार साहेबांचा सत्कार झाला, त्यांनी पण आपल्या वडिलांचा सत्कार केला. मस्तपैकी फोट फेटा बिटा ताईट बीट बांधून मस्त आमदार साहेब आले, जरा बरं वाटलं. आपल्या विनंतीला मान देऊन त्यांनी कार्यक्रमाला हजर हजेरी लावली. हे आमच्या गावचे अण्णा फेटा बांधण्यात एकदम एकदम माहीर आहेत. प्रत्येक कार्यक्रमाला फेटा बांधण्याचा मान त्यांचाच असतो, त्यांनाच बांधता येतं, बाकीचे काही कोणी एवढं फेटं बांधत नाही. आणि त्यांनी फेटा बिटा बांधून फोटोशूट झालं. हे भाऊ होतं आपले पाठीमागं. आणि मांडवाचा कार्यक्रम मित्रांनो एकदम चांगल्या पद्धतीने आपला पार पडला मित्रांनो. अजूनही संध्याकाळपर्यंत पाहुणे चालूच राहतील. आलेल्या पाहुण्याचा सत्कार करायचं नाही आपलं कर्तव्य असतं मित्रांनो. अशा पद्धतीने मांडवाचा कार्यक्रम, त्यानंतर मित्रांनो हळदीचा कार्यक्रम. त्यामुळे व्हिडिओ मात्र कंटिन्यू बघा मित्रांनो. हळदीच्या कार्यक्रमाला जाम मजा आली. बघा आमदार साहेबांचा सत्कार झाला, आपले बंधू आहे, मोठे बंधू आहेत, ते सत्कार करतात आणि खूप भारी वाटलं मित्रांनो. सर्वसामान्य कार्यकर्त्याच्या लग्नासाठी आमदार साहेब आले. आणि त्यानंतर मित्रांनो जेवणाची सर्व पाहुणे मंडळी जेवायला बसली, एकदम भल्या मोठ्या दोन तीन पंक्ती. आणि आपले तरुण मित्र मंडळ वाढ. त्यानंतर हळदीची पूर्वतयारी. हळदीला उंडे बनवतात मित्रांनो गावाकडे. कुठे कुठे बनवतात नक्की कमेंट सांगा. आमच्याकडे तर बनवतात उंडे, तुमच्याकडे बनवतात का नाही का सांगा. उंडे बनवायला आशाबाई आत्ती आपली एकदम भारी भारी गाणी म्हणत होती मित्रांनो. त्याची म्हणला शूटिंग काढून घ्यावा. हे बघा उज्ज्वला, छोटी छोटी पोरं, आमच्या वहिनी साहेब, मावशी, सर्वच आजूबाजूच्या महिला आपल्या हळदीच्या उंडे बनवायला आले होते मित्रांनो. आणि त्याबरोबर ते बरोबर त्यांचं गाणं चालू होतं. आणि अजूनही मित्रांनो गावाकडे या पद्धती चालू आहेत. ही परंपरा जपून ठेवली गावाकडच्या लोकांनी, खूप भारी वाटतं मित्रांनो. आणि अशी प ही परंपरा जपून ठेवली पाहिजे मित्रांनो एकत्र. आणि इकडनं आमची आत्याबाई, आमच्या बहिणीची सासू मंडवळ्या तयार करायचे काम चालू आहे. चाफ्याच्या, रुईच्या, त्या लग्नाला हळदीच्या हळद झाल्यानंतर बांधाव्या लागतात मित्रांनो. ते तर पुढे व्हिडिओमध्ये कंटिन्यू तुम्ही बघालच. आणि यांच आमची वहिनी साहेबांचं चालू आहे पीठ मळून द्यायचं काम. बाकी महिला गाणी बोलतात, काही गाणी बनवतात, बोलता बोलता उंड तयार करतात. भरपूर असं उंड बनवलं मित्रांनो. उंड खायला तर जाम मजा येते. तुम्ही तर पाहाशालच आता हळद लागल्यावर किती उंड.
तर मित्रांनो, आत आतापर्यंत आपण शूट करतो, नंतर हळदीच्या टायमाला कोणाकडे कॅमेरा किती शूटिंग आपल्याला भेटेल, जेवढी आहे तेवढी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय मी मित्रांनो. तर मित्रांनो, आपल्या चॅनल तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकन दाबत जा मित्रांनो आणि असाच सपोर्ट करत राहा मित्रांनो. चालतं मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू बघा तुम्ही.
नेऊन टाकल्या ग बानूच्या अंगणी, नेऊन टाकल्या ग बानूच्या अंगणी,
दादू, मम्मी ना त्या डबरी वाळ्या,
माळाचा सुंदरी माफ करावा ग,
त्या डबरी वाळ्या ना.
माप करावा ग, माळाचा सुंदरी माफ करावा ग, माळाचा सुंदरी. बानू चाल ग चाल सारंगी बागेला, बानू चाल ग चाल सारंगी बागेला,
त्यानंतर मित्रांनो, हळद लागायच्या अगोदर आंघोळीचा कार्यक्रम असतो. नवरदेवाला आंघोळ घातलं ते सर्व बाया असतात, बाया गावातील आसपासच्या आपल्या नातेवाईक महिला असतील, पुरुष असेल, तर ते आंघोळीची एक परंपरा आहे मित्रांनो, पद्धत आहे. तर आंघोळीला आपल्याला मस्त कपडे बिपडे काढून आंघोळीला अथर्व आपला भाऊ होती खाली भावाची पोरगी होती. तर आंघोळ घालायचा असा व्हिडिओ चालू होता मित्रांनो. व्हिडिओ मास्टर भाची होती, इकडं आमची चुलती, इकडं आत्याबाई आहेत, आई आहे आणि सगळं एक एक तांब्या आंघोळीची जी पद्धत होती त्या पद्धतीनुसार आंघोळ करायचा कार्यक्रम चालला होता, आंघोळ घालायचा कार्यक्रम चालला होता नवरदेवाला. तर आमच्या अथर्वाला पण पाणी टाकल्यामुळं त्याला मजा येत होती, नंतर त्याला भीती वाटली म्हणून तो रडायला लागला. अशी मित्रांनो मस्त गरम गरम पाण्याने आंघोळ घातली होती.
भरपूर अशा बाया जमा झाल्या होत्या. हळदीला. मस्त
एवढं लवकर का हळद लावत एवढं लवकर का हळद लावते
आमच्याकडे लावते मांडवा खाली.
हा का?
हळदीला
एवढं लवकर
लावूया संध्याकाळी, पण यांनी लय लवकर घेतली. नाही, आजच घेणार.
बऱ्यापैकी कवरच होत नव्हते मित्रांनो, खूप वेळ झाला होता.
चार चार पाच वाजता नाही का?
खूप कधीपासून आंघोळ चालू होती. आलेली प्रत्येक आत्ती असतील, मामा असतील, मावशी असतील, सर्वांनी आंघोळी घालून त्यानंतर मग हळदीचा होता मित्रांनो,
भाऊ आहे का? भाऊ आहे.
कोण?
हळद नाचवली
भाऊ आहे का?
कोणचा?
व्हिडिओमध्ये खूप मजा येणार मित्रांनो.
नवरा तुझा?
व्हिडिओ ना मित्रांनो होता खूप भारी होणार आहे व्हिडिओ याला.
माझा घर हे हो, मी खाडे रोड आहे.
त्यानंतर मित्रांनो आंघोळ हळद हळदीच्या अगोदर आहे ना, जे आपल्या आपल्यापेक्षा मोठी लोक असतात, आपल्या आत्या, मावश्या, चुलत्या, सर्वांचं दर्शन घ्यावं लागतं मित्रांनो. मग प्रत्येकाच्या पाया पडायला लागलं होतं. आता बघा ही मी मावशी आंब्यामधील, इथं आत्ती, चुलते, इथे एक भरपूर जेवढे आपल्या बुजुर्ग माणसं नातेवाईक आपले सगळ्यांच्या पाया पडायला लागलं होतं. पाया पडून झाला आणि कलोरी आपली बहीणच होती, माझी मोठी बहीण, कलोरी अशी तो त्यांनी भरून घेतला होता. त्यानंतर मग कलोरी अशी पाच फेऱ्या मारून मग आता हळदीचा कार्यक्रम सुरुवात झाली मित्रांनो. अजून हळद नाचायची. खूप भारी व्हिडिओ मित्रांनो, शेवटपर्यंत बघा फक्त तुम्ही. हे बघा फेऱ्या पण चुकून जात होतो आम्ही, किती झाले तेच लक्षात राहत नव्हतं. मस्त आता ते हळदी जे हळद फोडली होती ना, त्या हळदीचं धोतर होतं ते घेतलं होतं मित्रांनो पांघरायला. हळदीचं शरीर होऊ नये जास्त म्हणून मस्त टोपी बिपी. आणि आता हळदीला सुरुवात होणार होती. तर फेऱ्या फेऱ्या मारून झाले होते मित्रांनो आता. मग आता हळद नाचत होतो. आता हे बघा तुम्ही कंटिन्यू. पहिल्यांदा उजवा पाय ठेवून पाठव बसायला लावलं होतं. व्हिडिओ मास्टर थोडा नवीन असल्यामुळे त्याला व्हिडिओ काढायला जमला नव्हता. त्याच्यामुळे सगळ्या गोष्टी तुम्हाला दिसणार नाही, जे आहे ते तुम्हाला सांगतोय मी मित्रांनो. बघा त्यानंतर मग हळद नाच नाचवतात. हे बघा आमची बहीण आहे, ती हळद नाचवते. त्यानंतर अजून तिथं ज्याला कोणाला हळद नाचवायची ते हळद नाचवत होतात आणि खूप भारी वाटतं मित्रांनो. तर मग दुसऱ्यांची हळद बघत होतो, आता माझीच हळद बघा चालली होती आणि मी बघत होतो. तर इथं आमची बहीण सिंगल असते. हळद हळदीचा कार्यक्रम बाजूला.
खूप साऱ्या बाया
येत नाही.
एक एकच चान्स होता हळद नाचवायचा. तर काही पैसे लावायचे आणि हळद नाचवायची कारण आपल्या सर्व असल्यामुळे सर्वच नाचवायचा उत्सव होते. प्रत्येक घरातली माणसं बाया नाचवल्या जातात. सुंदर पद्धतीने नाचवलं जातं. आपला स्वभाव चांगला असल्यामुळे सर्व कुठल्या मंडळीसुद्धा अशा पद्धतीने चालू आहे. त्यानंतर नेहमीच असल्यामुळे कॉमेंट करा. तुमच्या हे साखर चालू आहे. जावई हळद हळद पाणी हळदी हळद नाचवतात मित्रांनो. काय बाई नाचत तुम्हाला बघायला भेटलं व्हिडिओ बघायला पकडत नाही. अशा पद्धतीने हळद लावायला सुरुवात झाली. चालू आहे बघा हळद लावली, हळद चालू आहे तुमच्याकडे कशा पद्धतीने हळद नाचवतात नक्की कॉमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा. चला तर तुम्ही व्हिडिओ मात्र मित्रांनो कंटिन्यू बघा. हे बघा हे पहिले आपली घराच्या बाजूला हळद लावली जातात, ते सगळे समोर लावले जातात. हे बघा आपली बैल घराच्या दरवाजा आणि आपण जात जायचं आता पूजा करेल हळद त्यांच्या घराला आवड हळद लावली जाते त्यानंतर नंतर नवरदेवाला लावली जाते. घराला सगळे लोक बोलवतात जास्त आमची कारकीर्द लय खुश होते मध्ये मध्ये फिरतो, सगळ्या लोकांना सांगतो की आमच्या मामाची हळद आहे हा. हे बघा इकडे समोर लावली हळद. झाल्याच्या नंतर मित्रांनो खूप गर्दी होती, व्हिडिओ बनवता नाही आला, व्हिडिओ मास्टरच कोणी नव्हतं, कॅमेरा कोणाक द्यावा. त्यानंतर झाला या बायांचं सुरू चौक बिक भरून ते काय म्हणतो ते त्या लावा नाही यांना त्या लावा नाही, जी पद्धत आहे ती परंपरा त्यानुसार त्यांचं चालत. आपण पण मस्त कुर्ता बिरता घालून मंडोळ्या बिंडोळ्या बनवून आपल्या भाचीकडे दिला होता मोबाईल, व्हिडिओ बनव म्हटला. त्यांचं चालू होता रुईच्या मेंढोळ्या बांधायच्या होत्या वाटतं त्यांना, चाफेच्या रुया, त्यांचं गाणं चालू होतं. त्यांचं त्यांचा व्हिडिओ काढला पण त्यांची काही तोंडच आली नाही. व्हिडिओ काढणारा नवीन होता, कॅमेरामॅनच नाही आपल्याकडे कोणी मित्रांनो. कोणी म्हणा की धरा व्हिडिओ काढ, पोरच बारीक बारीक, त्यांना काय देणार होते व्हिडिओ काढतात.
बाया दिसती नाही अशा तर अशा अंग्या नवरदेव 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 नाही दिसला तरी काय नाही.
चांगल्या पद्धतीने व्हिडिओ काढला, मी तर दिसलोय मित्रांनो, बाकी कोणी दिसतो का नाही दिसतो.
दिसतंय का?
ह्या बायांचं चालू होतं काहीतरी गाणं म्हणायचं काम.
दिसते दिसते बाया. दिसतो दिसते.
हे एवढ्या आपल्या नातेवाईकांना आळीतल्याच बाया कंपनीत आपली चुलती येते, तीच गाणं म्हणते बा, काय म्हणते. आणि अशा पद्धतीने आपला कार्यक्रम झाला हळदीचा. त्यानंतर देवक देवक पद्धत असते मित्रांनो, आदिवासी संस्कृती देवक म्हणलं जातं. देवकावर आपला कंपास आणि फुलं आपल्या समोर पावन होतं मांडव मांडव केला जातो. त्या मांडवामधून देवा काढला जातो. ते देवक विहिरीवर दिलं जात नेलं जातं आणि विहिरीवरचं पाणी घेऊन तिकडे नैवेद्य दाखवलं जातं विहिरीचा. त्यानंतर मित्रांनो संध्याकाळी गोंधळाचा कार्यक्रम होता. तर गोंधळाच्या कार्यक्रमाला आपलीच गावची मंडळी होती फुलं द्यायला. ते लक्ष्मण पद्मेरे होते भगत, फुलं देण्याचा कार्यक्रम होता मित्रांनो. हे बघा फुलं द्यायला आले होते. मस्तपैकी देवारा बिवारा सजवला होता. हे देव आपल्या मित्रांनो खंडेराव असतील, आपले आदिवासी कुलदैवत. त्यानंतर मित्रांनो मात्र संध्याकाळी डीजेचा दणका चालू होता. हे आपली वहिनी आणि गावात आळीतल्या सगळ्या बाया महिला मंडळ. इकडं आमचा हर्ष आणि त्याच्या पप्पाचा तर वेगळाच चालू होता. एकदम डीजेच्या तालावर एकदम झकासमध्ये झोपत होते मित्रांनो. भरपूर लग्न असल्यामुळे मित्र कंपनी यायची नाचून दुसऱ्या लग्नाला परत जायची. त्या प्रकारे आपल्या आळीतल्या महिला मंडळ मात्र एकदम पुरेपूर आनंद घेत होते नाचायचा, ज्याच्या त्याच्या तालात तो तो नाचत होता. त्यानंतर मित्रांनो संबळ म्युझिक लागलं, खूप नाचले. हे बघा कसे संबळ म्युझिक लागलं. त्यानंतर आपण जे वरती हवेतले बारा आणले ते आता दिलं पेटून, मग एकाच धडाका उठला, एकाच जल्लोष, एकदम धाड धाड सगळ्या आकाशात कलर बिलर, फुल पब्लिक जमा, फुल मजा मित्रांनो. एकदम धूमधडाक्यात फटाके आणले होते मित्रांनो. फटाके बिटाके दिले लावून आणि आपल्या बघा महिला मंडळ मात्र नाचायच्या नादात धुंदत मित्रांनो. एकदम पुरेपूर आपल्या लग्नाचा आनंद घेतला. लगीन व्हायच्या आधीच मला म्हणायचं तुझ्या लग्नामध्ये आम्ही जाम नाचणार, त्यांनी त्या केलाच जाम नाचल्या दोन तीन वाजेपर्यंत फुल राडा केला मित्रांनो त्यांनी, एकदम भारी अशी. हे बघा पोरं पण जाम भिरकली नाचायला. त्यानंतर म्हणलं चला आपण पण थोडा नाचूयात. फटाक्याचा बिटाक्याचा आवाज झाला, मस्त पब्लिक बिप्लिक सगळे बघत होते. मस्त मित्रांनो आपल्या घरच्या समोरच लावले ते वाडत झाडं वरती. हे बघा एकदम कलरमध्ये मस्त फटाके लावून झाले मित्रांनो. मग म्हटलं चला आपणही थोडा नाचू. हे बघा आपल्या वहिनी, आपले भाऊ, सगळा आपला परिवार आहे मित्रांनो एवढा मस्तपैकी मित्रांनो रात्रभर दोन तीन वाजेपर्यंत नाचून आनंद आमचा हर्ष आहे. मस्त नाचलं बिचलं. उद्या दुसऱ्या दिवशी जायचं होतं लग्नाला. चालतं मित्रांनो पुढचा व्हिडिओ पण नक्की बघा, आपलं लग्न कशा पद्धतीने झालं, कशा पद्धतीने झालं. चालतं मित्रांनो आज इथेच थांबू, कंटिन्यू बघा.